नमस्ते, मी योगेश कुटे. I love नगरच्या निवडणूक एक्सप्रेस या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्राचा निवडणुकीचा एक्झिट पोल हा संमिश्र आलेला आहे. काही एक्झिट पोलमध्ये महाविकास आघाडीला सर्वाधिक जागा दाखवलेल्या आहेत, तर काहींमध्ये महायुती ही आघाडीवर राहील असं म्हटलेलं आहे. मात्र नगर जिल्ह्यातील शिर्डी हा असा मतदारसंघ आहे की ज्या सहा एक्झिट पोलचे अंदाज आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत, त्या सहापैकी पाच एक्झिट पोलनी शिवसेनेचे उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे हे विजयी होऊ शकतात असा अंदाज व्यक्त केलेला आहे. शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या गटाचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे हे विजयी होतील असं फक्त एकाच एक्झिट पोलमध्ये दिसून आलेलं आहे. प्रत्यक्षामध्ये कोणता एक्झिट पोल हा खरा ठरू शकेल हे आपल्याला चार जूनलाच कळणार आहे. या एक्झिट पोलचा काही अंदाज आणि विजयाची खात्री काही देऊ शकतात का हे आपण या निमित्तानं पाहणार आहोत. शिर्डीमधली जी निवडणूक आहे ही निवडणूक तिरंगी झालेली आहे. उबाठा गटाकडनं भाऊसाहेब वाकचौरे, शिवसेनेकडनं सदाशिवराव लोखंडे आणि वंचित बहुजन आघाडीकडनं उत्कर्षा रुपवते यांनी ही निवडणूक रंगामध्ये आणली. अनेकांना असं वाटत होतं की सदाशिवराव लोखंडे यांची हॅट्रिक करण्यासाठी खुद्द देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी जोरदार प्रयत्न केलेले होते. मात्र वाकचौरे हे स्थानिक उमेदवार असल्यामुळं त्यांनी काहीशी एक आपल्या कार्यकर्त्यांचा जोर असा लावला आणि त्याला काही स्थानिक नेत्यांची जोड मिळाली. त्यामुळं अनेकांना असं वाटतं आहे की वाकचौरे हे दुसऱ्यांदा खासदार होऊ शकतात. उत्कर्षा रुपवते यांच्या उमेदवारीचा फटका कोणाला बसणार हे देखील आता चार जूनला आपल्याला स्पष्ट होऊ शकेल. उत्कर्षा यांच्यामुळे महाविकास आघाडीचीच मतं काही घेतली जाणार की काय असा सुरुवातीपासूनचा अंदाज व्यक्त होतो आहे. उत्कर्षा रुपवते यांनी जर फार मोठ्या प्रमाणात मते घेतली तर भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासाठी मात्र ते नक्कीच तो नक्कीच धोका ठरू शकतो. भाऊसाहेब वाकचौरे यांच्या बाजूनं बहुतांश एक्झिट पोल जरी असतील तरी उत्कर्षा रुपवते या किती मतं घेत आहेत त्याच्यावर देखील हा निकाल ठरणार आहे. त्यामुळे चार जूनपर्यंत आपण वाट पाहूया. आत्ताचा एक्झिट पोल जो आहे तो वाकचौरे यांच्या बाजूनं सरस ठरणार आहे. तोपर्यंत नक्कीच ते त्यांचे समर्थक यांच्यासाठी ही खुशीची बातमी आहे. पण जसजशा पेट्या उघडतील तसतसा काही चमत्कार शिर्डीमध्ये घडणार का याची उत्सुकता आपल्या सर्वांना असेल. तोपर्यंत आपण वाट पाहूया. चार जूनच्या सकाळी अकरापर्यंत हा निकाल स्पष्ट झालेला असेल. त्यानंतर गुलाल कोण उधळणार याचं उत्तर आपल्याला मिळालेलं असेल.